मुस्कडीत हाणली म्हणजे कोणीच कोणाला कमी नाही. तुम्ही दोघ जण बापासारखेच आहेत खरंच ना. ते बापी कसं आहे नुसतं येड्या अवलादीचं, राहून राहून चांगलं वागत चांगलं वागत आणि काय घर काय तर. आता तू लाव टीव्ही हा,
आणि नाही लागलं.
मग कर ना बटन बंद. जर सगळ्याचा असा वैताग वैताग वैताग, शपथ लय वैताग आला. मी कुठंतरी असं खरंच निघून जाईन शपथ ना.
हे जाय निघ चल.
पिसडेवर निघ खाना तिथून.
ते कुत्रं जरी दारात उभं राहिलं का त्याला कोणतरी असा तुकडा टाकत बरं का, त्याच्यावर आवाज होईन, एवढं ध्यानात धरा.
होऊ दे, झाली झाली.
त्याच्यापेक्षा त्या कुत्र्याला तरी भाकर भेटती दारामध्ये, पण यांना आहे ना असं कोणी तुकडा सुद्धा टाकणार नाही. तू शांत राहा पिल्ले. आता तुम्ही सगळ्यांनी मला इतकं वैतागून सोडलंय ना,
हे काय हे निघ काय देव का घातली का म्हणजे?
काय झालं की नुसतं निघ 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 असं व्हिडिओ काढायचं म्हणलं का फोन सुद्धा देत नाही तर काही नाही. नुसतं एक फोन आहे, आपण जर व्हिडिओ काढा म्हणला लाईव्ह घ्यायची म्हणलं ना येते तर चालू याच्यातून फोन हिसकावून घेते, तर चालू याच्यातून लाईव्ह बंद करायला लावते. तर मला हे याला फोन करायचा, बापाने म्हणा लेकाने म्हणा मला त्याला फोन करायचा, पोरीन दनादना हातपाय आदळावा, मला त्याच्यावर मोबाईलवर यूट्यूब बघायचं यूट्यूब बघायचं.
थोबड बंद कर, थोबड बंद कर. पत्रे का भुकती का?
मी ना यांच्या नजरेपुढं सतत राहते ना, त्याच्यामुळे हे सगळे ना लय उंडारले लय डिंगारले. तर असे कुठंतरी ना
ते का पण नाही काय भूल भूल लावली का गावाची?
मायचा
हे तर इतकं माजलंय ना जनावर खरंच ना. मला लय लय शिव्या देऊशी वाटत खरंच ना. असं शब्दागणित असं नीट बोलत नाही का नीट वागत नाही, फक्त गोडी गोडीत काय काम करून घ्यायचं असलं का असं काही हे करायचंय माझं ते करायचंय माझं, तेवढ्या पुरतं तेवढं प्रेमाने गोड गोड बोलत, आणि नंतर असं आहे ना सरड्यासारखं लगेच रंग बदलतो, लगेच वस कुत्र्याडस शब्दगणित लगेच शिवी देणार, शब्दगणित लगेच भांडण काढणार. असं दिसतं असं नाही बरं का, लय लय कपटी मनाचं आहे लय. वरून जेवढं काळं आहे तेवढं आतून काळं आहे.
निकाल आहे का?
नाही उजेड पाडला लय. मग
काय निघ का काय ना काय भूल भूल लावली की नाही गावाची बरोबर होता.
किडे बी तसेच आहे बापासारखे, खान तसे खापरण बाप तसे लेकर.
जाय बरं निघ चल निघ जाय.
नाही दे निघ निघ निघ, बादल्याचे बादल्या कोण धुणं धुईन रे तुमचं, कोण तुम्हाला रेट बिट करून थापायला ठेवीन.
हा, जाय.
कालून बी याच्या आवडीचं नाही त्याच्या आवडीचं नाही, कालून सुद्धा रोजचे वेगळे वेगळे सगळ्याच्या आवडीचे करायला लावते. तर कधी एवढं माझ्या दुखत कोणी विचार करतं का?
नाही करायचं
इथून पुढे मी तुमचे आहे ना, तुम्ही मला जे जे खडूसाने बोलताना तेवढे तेवढ्यांचे मी व्हिडिओ टाकत जाणार बघा.
बाबा बॅलन्सच नाही टाकला तर आम्ही काय करशील तू?
नसलं तर बॅलन्स न टाकल्यावर फोनच घेऊन जाईन मी कुठं बी निघून.
फोनच हॅक केला तर काय करशील तू मग?
काय हॅक करशील तू? तर हुंदाड्या एवढा मोठा होत आला, तुझा काही उपयोग नाही शपथ ना.
हा जाय मग काही उपयोग नाही, निघ चल. निघ.
अय्यो माणूस आहे ना खरंच, या माणसामुळं पोरांनी बी माझी पोची ओळखलेली शपथ ना. हे त्यांच्या समोर मला नीट वागत नाही, हे करत हिस फीस करत ना, त्याच्यामुळं पोरं सुद्धा मला असे करून राहिले. ध्यानात धरा. हसता बघा कसं भामट्यासारखा हसता.
निघा निघा सगळे निघा, नाही मीच जाते कुठंतरी एखाद्या याला निघून.
कुठं कुठं जाते तू? जाती कुठं?
इतकं चाठाळे ना, इतकं चाठाळे ना, ज्याचं नाव तेच. व्हिडिओ करायचं म्हणलं ना, आपण एखादी रेसिपी करत असलं ना, थोबाड तिकडे घ्या, त्या मोबाईलमध्ये घालता का थोबाड पार.
नीट बोल आता, आता नीट बोल. अशी उलट्या हातात ठेवून देणं निवार आहे कधी माणूस बोलत नाही मग शानपणा करते काय झालं?
काय बोलणार आहे? मला पण देवाने तोंड दिलेलं आहे, दोन हात नसले तर एक हात दिलेला आहे. सप सपाटाने एका एका हाताचा रपाटा दाखवीन मग मी एखाद दिवशी. लय मार मारल्यानंतर मोठेपणाने मार खाऊन घेतल्यावर मग लय शान समजत का माणूस? मला नाही का उलटून हाणता,
छान ना मग
आणि हाणल्यावर डोक्याच्या वर माझा बी राग गेल्यानंतर मग
डोक्याच्यावर कुठं राग जातो का?
जातो ना कंट्रोलच्या बाहेर माणसाचा राग.
कळ
मी ना मार खाऊन बिऊन घेते ना म्हणून एवढं लाडत येतं ना, सपा सपा इकडून आलं का टोला मार डोक्यात, तिकडून आलं का टोला मार डोक्यामध्ये. पाय हुंदड्या वानाचं पोरग
नाही राव, माया कशाला नाव घेते नाही का? मा नाव
सगळे खरंच लय लय त्यांना असं काय वाटतं की कुठं जात येत नाही काय नाही, हिला कोणाचा आधार नाही काय नाही. त्याच्यामुळे ना आपण हिच्या संग कसे बी वागलो नाही, ही इथंच झक मारते, इथंच तर पडते. किती त्रास दिला ना तरी ही इथंच राहते. अरे तुम्ही गप्पा खाया तोंडाचे, तुम्ही तर गप्पात, मी आता तुमची भाडभीडच ठेवणार नाही शपथ.
जाय लोकांच्या का दाखव जाय.
अय दाखवण, चल दाखवण.
मग आमच्या चव्हाणात जाय
तुमचे चव आहेच का जायला तुमची चवा?
जायचं.
हा अरे एवढं ध्यानात धरा, मी कधी पण तुम्हाला नीट वळण लावायचं शिकवते, त्या बापाचं ऐकून तुम्ही येडे चाळे करता. हा पाहिलं का, पाहिलं तिकडं कसं थोबड करून घेतलं लगेच. व्हिडिओ काढायचं म्हणलं ना तरी सुद्धा आपण म्हणलं ओ मी असं असं रेसिपीचा व्हिडिओ काढते, ओ हे काम करताना थोडा कॅमेरा धरा. पोरांना म्हणलं बापाला म्हणलं ना तर कोणी सुद्धा असा मोबाईल सुद्धा धरणार नाही बरं का, असा पाच मिनिटं सुद्धा असा आडवा सुद्धा मोबाईल नाही, दहा दहा बारा मिनिटाचा व्हिडिओ काढायला सुद्धा कोणी मोबाईल धरणार नाही. आणि कधी एखाद्या दिवशी जर आपण राजी केलं लाडीगुडी लावून, ओ ह्या व्हिडिओमध्ये असं करा, त्या व्हिडिओमध्ये तसं करा, जे सांगितलं ना व्हिडिओमध्ये व्हिडिओ करायच्या टायमाला ते राहतं बाजूला आणि भलतंच बोलतीन, भलतंच थोबाड चालन, भलतंच येड्या चाळे चालन.
आलं रडत घेऊन हा
बाई मी म्हणते काय नाही रे देवा, फक्त आहे ना एक दीड एकर शेती पाहिजे नव्हती आणि बापदादानी थोडं फार का ना यांच्या नावाने बँकेत बॅलन्स पाहिजे नव्हता. बाबा असा आवाळाला गेला असता आणि खाली आला असता, एवढा पावर केला असता बाईकवर शपथ ना.
नाही भाऊ, मी काय पा
गरिबीतून वर आलंय म्हणून तरी बरं आहे, तरी एवढं पावर करतं माणसावर.
दिसतं तसं नाही बरं का, लय अगोचर आहे. त्या दिवशी ना मी ॲक्टिंग करायचा व्हिडिओ केला होता बरं का, काय हात धुवून घेतला बाई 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 बाई. व्हिडिओमध्ये मारताना रपा रप टोले दिले ठेवून. मी ते काय म्हणते ना, माणूस एखाद्याला हसता हसता दात पाडतो ना, तशातला प्रकार. रफा रफ असं मारला ना, मला एवढा संताप आलता. नंतर मलाच वाटलं नसता व्हिडिओ केला तर बरं झालं असतं. धड काय म्हणते ना, सहा बी ना जाय और कहा बी ना जाय, अशी अवस्था झाली होती त्या दिवशी माझी.
म्हटलं
मेरा हाथ इतना मजबूत है, ढाई किलो का हाथ अगर एक बार पड़ जाएगा ना तब समझ में आएगा.
हे सारखा
ए, लय.
स्वतः आडवं तिडवं निसते मारते निसते हे करते ना. मी जर तसं केलं ना लय लय
बरं आता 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 मी मार ना बाळा बाय.
असेच म्हणते खोडीचे काय डोक्यात किडा आहे आणि काय नाही काय माहिती. घडीत नीट वागते, घडीत भांडणं करते, घडीत नीट वागते, घडीत भांडणं करते. पाहिले ना किती येडे चाळे, मी काय बोलते आणि कसं येडे चाळे कर राहिले, पाहिलं ना.
ए बाई, माई पोरगी लय हुशार आहे बरं का, इतकी हुशार आहे ना, लय हुशार आहे. बाप जसा
मी ठरवलं होतं बरं का, इतकं वैताग देते ना व्हिडिओज काढणार इथून पुढं. पण नेमकं व्हिडिओ काढायच्या टायमाला दिवाळी दिवशी बरं का सगळा व्हिडिओ होत होत आला होता आणि शेवट शेवट भांडणं काढायला अक्षरशः या माणसाने भर लक्ष्मीपूजनाचे एक तास भांडण चालू होतं, सगळा मूड घालून टाकला होता. पंधरा दिवस दिवाळीचा राडा घरातला आवरत होते. ज्या दिवशी दिवाळी होती पुरणपोळीचा स्वयंपाक सुद्धा केला होता, त्या दिवशी सुद्धा एवढा राडा आवरताना मला इतका म्हणजे मणक्याच्या गॅपमुळं सगळ्या असं पाठीत हातापायात ठणक असतो. आणि शेवटी सहा वाजता सांगून ठेवलं सगळ्याला, कोणी भांडणं नका काढू बरं का, आज वर्षाचं लक्ष्मीपूजन आहे. पण बाबाला काय किडा आणि काय आळे हालती डोक्यातली आणि काय नाही तेच समजत नाही. या काही की काही कारण बी नाही लागत भांडणाला, काहीच नाही.
जाणं
असं तमाशा घालतं असं तमाशा घालतं ना, ज्याचं नाव तेच बळचच भांडण काढतं. कोणाला कोणाला मी म्हणते खोटं बी वाटन बाबा की हा माणूस भांडत असन बायको बरोबर विनाकारणाने.
नाही नाही अजिबात नाही.
अहो एवढं बी एखादं चांगलं वागत असलं ना, एवढं बी असं ताताट नाही घेऊ मी म्हणते. नांदली नसती एखादी शपथ
तू नांदली ना माझ्याजवळ, कशाला म्हणजे ती काय नाही ग बाई, सोन्याचा तुकडा आहे माझा.
म्हणून त्याची परतफेड अशी करता का? हम्म सोन्याचा तुकडा म्हणून असं शिव्या देणं, बळच भांडणं काढणं, मारामारी करणं.
सारखं तिकडे
बाई, आता नाही बाबा.
उंडग्या तुला तर बायको भेटती का नाही ते पाय आधी.
काही तुला कोण काय म्हणलं का? काय रे माझं नाव घेती बळत जाई?
हे सारखे सगळ्यांनी पिसळून सोडल्यासारखं केलंय.
तुला काय म्हणलं का मी? तुझं नाव घेतलं बळत.
शिवी दिली शिवी दिली का?
हा ना तर म्हणलं शिवी नाही दिली, नीट ऐकत जाय. व्हिडिओ काढायचा का शिवी दिली, शिवी दिली का?
तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा, ह्या अशा अगोचर नवऱ्यानं आगी अगोचर पोरांच्या पशी राहणं चांगलं आहे का नाही चांगलं? मी तर लय वैतागली शपथ ना.
मग व्हिडिओ काढणं चांगलं आहे का नाही?
असं वाटतं कुठं कुठंतरी खरंच निघून जावं शपथ.
ए एक काम करतो मी, एक काम करतो.
काय?
एक बघ, ती बॅग भरतो मी.
हां
लोकांना सांगतो.
बर का, तुला काढून देतो मी.
हां हां
नाही मग
लगेच काढून.
झालो मी मोकळा म्हणावं आहे ना.
अरे तुला एवढा काय पंचायती करते का?
मी आता इथून पुढं भांडलं ना, त्या दिवशी तरी या पोरांनी लक्ष पूर्ण दिवशी कट केलता, पण आता भांडलेलेच व्हिडिओ टाकत जाईल.
हा मग मी काय नाव आहे का?
चॅनल राहील का तुझं थोबाड राहील का माझ्या हाताने जागेवर? असं इकडचे तिकडं असं करून नाही टाकणार का असं?
<laughs> यानं कसं हे बघ असं.
तुम्हाला काय कुठं कमी पडते बरं? तुमचे कपडा लत्ता धुत नाही का?
मग काय रे?
तुम्हाला स्वयंपाक बनवून ठेवत नाही तरी नुसते सगळ्यांनीच चिबवलं आणि पागल सारखे करीत राहते मला.
गप ना माया कशाला नाव घेते तू? माय नाव घेऊ नको ना, तुला म्हणलं ना. तुला म्हणलं ना नाव घ्यायचं ते कशाला नाव घ्यायची मग?
बॅक कॅमेराला करा बंद.